नवापूरमध्ये एका युवकानं झाडाला गळफास घेऊन जीवन यात्रा संपवली. एम I D C रस्त्यावरील पांढरी मातेचा मंदिराजवळ मृतदेह आढळून आला. नवापूर शहरातील देवळफळी भागात राहणारा अंकित मगन मावची, वयवर्ष एकोणीस, या तरुणानं गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. गुरुवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पांढरी मातेच्या मंदिराजवळील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं दिसून आले. आत्महत्या केव्हा केली व आत्महत्येचं काय कारण हे मात्र समजू शकलेलं नाही. याबाबत नवापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत अंकित मावची एम I D C येथील मेहुणे राकेश शिवाभाई गावित यांच्या चहाच्या दुकानावर काम करत होता. रात्री दहा वाजेच्या सुमारास दुकानावर जातो असं सांगून घरून निघाला, परंतु तो दुकानावर पोहोचला नाही. मेहुणे राकेश शिवाभाई गावित घरी आल्यानंतर त्यांनी त्याचा तपास केला असता तो घरी मिळून आला नाही. त्यानंतर नातेवाईकांनी अंकितचा शोध घेतला. तो एम I D C रस्त्यावरील पांढरी मातेच्या मंदिरानजीक असलेल्या एका झाडावर कापडाच्या ओढणीनं गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यानंतर नातेवाईकांनी नवापूर पोलीस ठाण्यात कळवले असता घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह खाली उतरवला. घटनास्थळी व नवापूर उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईक व मित्रपरिवारांनी मोठी गर्दी केली. प्रेत शवविच्छेदनासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अविवाहित असलेल्या अंकित याच्या मागे वडील, बहीण असा परिवार आहे. अंकित रात्रीपासूनच घरातून निघून गेला होता अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. अंकित गावित या तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या का केली याचं अद्याप कारण समजू शकलं नाही. पुढील तपास नवापूर पोलीस करत आहेत. Bureau report, Navapur express news, Navapur.